नमस्कार मंडळी, आज आपण एक वेगळी रेसिपी बनवत आहोत जी आपण उपवासासाठी किंवा व्रतामध्ये आपण
खाऊ शकतो.
आपण उपवास म्हटला की साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा पापड, बटाट्याचा किस, रताळ्याचा किस असे पदार्थ वेगवेगळे केले जातात आणि तितके घरामध्ये सर्वात जास्त लहान मुलांनाच ते पदार्थ जास्त आवडतात. उपवास असतो मोठ्यांचा, पण मज्जा असते लहान मुलांची. तर त्याच्याचसाठी आज एक आपण वेगळी रेसिपी बनवत आहोत आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे एक मोठं रताळं घेतलेलं आहे, जवळपास दीडशे ते दोनशे ग्रॅमचं एक रताळं आहे. तर ते मी पहिले उकडून घेतलेलं आहे, एक शिट्टी देऊनच उकडलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी न टाकता भांड्यामध्ये आपण हे वाफेवर वाफवून घेतलेलं आहे. तर आपण आता ते साल काढून आहे ना किसून घ्यायचं आणि पुन्हा थोडंसं हाताने कुस्करून घ्यायचं. त्यामध्ये काय करायचं, आपण एक छोटी वाटी भरून किंवा एक तीन ते चार सॅशे असतात ना आपले मिल्क पावडर मिळते, दहा रुपयाची असते साधारण एका सॅशेमध्ये वीस ग्रॅम असतं. तर साधारण एक तीन ते चार आपल्याला पाकिटं आणायचे आणि एक वाटी भरली जाईल किंवा या रताळ्यामध्ये जितकं थोडं मिल्क पावडर शोषली जाईल तेवढं आपण टाकायचं आहे. तर साधारण एक वाटी पुरेसं आहे, पण आवश्यकता वाटल्यास तुम्ही अधिक किंवा कमी करू शकता, कारण की हे जे आपण एकत्र करून मळणार आहोत अगदी भाकरीसारखं जसं पीठ आपण मळतो ना तसं मळायचंय. तर सुरुवातीला हे तुम्हाला पीठ आहे ना थोडं सैल वाटेल, पण जसं जसं तुम्ही ते मळणार ना तितकं तितकं एकत्र एकजीव करणार तितकं ते घट्टसर होत जातं. तर आता छान असं मळून झालं ना की आपण त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आणि छान असं पुन्हा भाकरीसारखं असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं जास्त एकजीव करणार तितके छान असे सॉफ्ट गुलाबजाम तयार होणार आहे. तर आता इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ म्हणजेच रताळ्याचं जे पल्प आहे ते पण गर आहे तो व्यवस्थित असा दुधाच्या पावडर बरोबर एकजीव करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये ना मी चिमूटभर आहे ना मीठ टाकलेलं आहे. गोडाचा पदार्थ म्हटलं की थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे गोड सदैव पदार्थ आहे तो अधिक चव त्याची वाढते. तर आता आपण जे गुलाबजामसाठी मिश्रण बनवलंय ते आपण मुरण्यासाठी ठेवलंय ना, तर त्यासोबत आपण इथे पाक तयार करून घेऊयात. तर इथे एका कढईमध्ये ना मी दीड ते पावणे दोन वाटी किंवा तुम्ही दोन वाटी घेऊ शकता आणि जेवढी साखर वापरली तेवढंच पाणी टाकायचं. तर आता दोन वाटी साखर तर दोन वाटी पाणी टाकलंय आणि आपण जसं रेग्युलर गुलाबजामसाठी पाक बनवतो, पाक म्हणजे थोडासा चिपचिपीत असा सिरप बनवतो तसं बनवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी वेलचीचे दोन वेलच्या घेतल्यात आणि त्याचं तोंड फोडून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचं अर्क छान उतरेल. असं छान असं आपण आता पाक तयार करून घेतला. एकदम घट्ट पाक करायचा नाही, नाहीतर तो शोषला जात नाही गुलाबजाममध्ये. तर हलकासा चिपचिपीत होत आला की गॅस बंद करायचा आणि आपण इथे गुलाबजाम तळून घेणार आहोत. आता हे पीठ हे जे आपण डो बनवलेला आहे त्याच्यामध्ये थोडंसं मी दोन वेलच्याचे दाणे आहेत ना कुटून घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले. तुम्ही सुरुवातीलाच मिक्स करू शकता, मी नंतर मिक्स केलेले आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं, मळून घ्यायचं एक पाच मिनिटासाठी आणि छोटे छोटे गोळे बनवायचे आणि हे पीठ अजिबात हाताला चिटकत नाही, पण तुम्हाला असं वाटत असेल की हाताला चिकटतंय तर तुम्ही थोडंसं तुपाचा हात लावू शकता. आता छोटे छोटे गोळे बनवायचे आणि एका साईडला आपण तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही तळून घेऊ शकता. तर छोटे छोटे गोळे करून असे छान आपण तळून घ्यायचे. जसं रेग्युलर आपण गुलाबजाम तळतो खरपूस गोल्डन रंगावरती, तसे आपण गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. आणि एका साईडला आपला पाकही तयार आहे. गुलाबजाम तळून झाले की आपण पाकामध्ये लगेच हे सर्व तळलेले गुलाबजाम एकाच वेळेस टाकायचे आणि तळताना बॅचेसमध्ये तळून घ्यायचे आहे. तर चला आपण आता हे सगळे छान असे गोळे करून घेऊयात आणि तळून घेऊयात. तळताना आहे ना मीडियम आच ठेवायची, लो टू मीडियम. जेव्हा आपण गुलाबजाम तेलात सोडतो थोडं मीडियम ठेवायचं आणि एक मिनिटानंतर गॅस कमी करायचा आणि लो गॅसवरती छान असे गोल्डन तळून घ्यायचे आहेत. गोल्डन रंगावरती गुलाबजाम तळून घ्यायचे. तर हे आपण तळून घेत आहोत. तर म्हणजे तुमच्याकडे कोणते कोणते पदार्थ व्रतासाठी तयार केले जातात ते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर रताळ्याचे आपण गोडाचे काप बनवतो है ना, गूळ टाकून किंवा साखर टाकून छान तुपावरती परतून घेतात किंवा रताळ्याचे आपण थालीपीठ करतो, पुऱ्या करतो, तसंच बटाट्याचा शिरा बनवतो. तर वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर हा गुलाबजाम थोडा वेगळा प्रकार आहे आणि सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. अगदी तुम्ही जे आपण खव्याचे गुलाबजाम खातो त्याच्यासारखेच हे छान चविष्ट लागतात आणि तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. अगदी तोंडात विरघळतात, इतके छान सुंदर गुलाबजाम तयार होतात. आणि अगदी वेगळा रे म्हणजे रेग्युलरपेक्षा आपण वेगळी एक रेसिपी आहे म्हणून नक्कीच ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असणार तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन असतं त्याच्यावरती सुद्धा प्रेस करा, ऑलवरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. आणि कमेंट केल्यासोबतच लाईकही करा. आपलं चॅनल तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा. व्हिडिओवरती खाली लाईकचं बटन असतं ते क्लिक करायचं. शेअर करू शकता तुम्ही आपल्या मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये. तुम्हाला ही रेसिपी शेअर करू वाटली तर नक्की शेअर करा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहत राहा. तुमचा अभिप्राय आम्हाला दिला ना की आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करू शकतो किंवा काही चुका होत असतील तर त्या चुका पुन्हा करू नये याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो. तर नक्कीच तुमचा सपोर्ट आम्हाला आवश्यक आहे, तर तुम्ही नक्की सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि हे सबस्क्राईब करणं हे सुद्धा अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला कुठेही त्याच्यामध्ये पेमेंट नसतं, तेवढंच आम्हाला त्याचा हेल्प मिळतो, सपोर्ट मिळतो.
चला आपल्या रेसिपीकडे जाऊया. तर मी इथे दोन बॅचेसमध्ये हे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत छान गोल्डन रंगावरती. आणि झाऱ्याने अलट-पलट करण्यापेक्षा ना तुम्ही चमच्याने उलट-पलट करा आणि नंतर मग एकत्र झाऱ्याने असे हे काढून घ्या. आता हे एवढ्या या हे जेवढं मी रताळे घेतले होते ना त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस ते तीस गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर खूप सफिशियंट आहेत आणि भरपूर बनतात. अगदी छोटे छोटे बाईट साईजमध्ये बनवायचे म्हणजे छान लागतात खाताना. आता तुम्ही बघू शकता पाक आहे एवढा आणि थोड्या वेळाने ते सगळं पाक असा शोषून घेतला जातो. जवळपास दोन तास तरी ठेवा तुम्ही पाकामध्ये मुरण्यासाठी आणि तुम्ही रात्रभर ठेवलं तर अगदीच उत्तम. तर बघा बऱ्यापैकी छान असं शोषला गेलेला आहे. पाकाचं प्रमाणही आता बघा आटलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता हे गुलाबजाम बनवलेले आहेत आणि लो गॅसवरती आपण छान असे तळल्यामुळे मस्त गोल्डन आलेले आहेत आणि मध्ये सुद्धा बघा किती छान कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आजची आपण आज रेसिपी बनवलेली आहे. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.